बैलासोबत खेळणं या लहान मुलाला खूपच महागात पडलं आहे. संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. पुणे हवेली तालुक्यातील फुलगाव गावातून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. अंगणात खेळत असणाऱ्या आठ वर्षाच्या मुलाच्या हातात बैलाला बांधलेली दोरी अडकली. याचवेळी बैल पळत सुटला आणि त्या दोरीबरोबर मुलगा देखील फरफटत गेला. या घटनेत चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला आहे. शौर्य शैलेश वागसकर वय आठ वर्ष असं मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की शौर्य हा अंगणात खेळत असताना त्याने अंगणातील बैलाला बांधलेली दोरी हातात घेतली. त्यावेळी बैल घाबरल्याने तो पळत सुटला आणि या दोरीने शौर्याच्या गळ्याभोवती आणि अंगावर फास बसला. त्यामुळे तो बैलाच्या मागे दोरीमुळे फरफटत गेला. काही अंतरापर्यंत त्याला बैलाने फरफटत नेले. या घटनेत त्याला जबर मार लागला. बाहेर कसला तरी आवाज होतोय हे बघतच पालक धावत आले. शौर्यला तातडीने जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.